नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज अंगापूर येथे हिंदकेसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि सातारा एक्सप्रेस बलमा मैदानात गाजवली जोडी गट क्रमांक 4मध्ये पाडली. त्याच्यानंतर आता सेमीचा थर्रा बघायला मिळणार आहे. चौधरवाडी मैदानातील सर्व टॉप नंदींचे सेमी व्हिडिओ बनवले आहे, जाऊन बघू शकता. परंतु बकासूरचा सेमी कोणता? तर मित्रांनो, पब्लिकनी गाडी लागली आहे सेमी क्रमांक 6मध्ये, तास क्रमांक 7वरती. दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो पब्लिकने जबरदस्त पळतात, त्याच्यामुळे हा सेमी बघायला एक वेगळीच आतुरता आहे. कारण खूप मला वाटतं 1-2 वर्षांनी जवळजवळ ही बकासूर आणि बलमा गाडी पळाली आहे आणि अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. या जोडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच सेमीला असलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. पुन्हा एकदा सांगतो, सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7वरती बकासूर आणि बलमा आपला पलताना दिसतील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.